नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. आज मी व्हेज दम बिर्याणी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी तांदूळ घेतला आहे एक वाटी. तर इथे बासमती तांदूळ घेतला आहे. तर तो आपल्याला आधी भिजवण्यासाठी किंवा सोक करण्यासाठी ठेवायचा आहे. तर इथे मी तांदूळ सुरुवातीला धुवून घेते. तांदूळ आपल्याला एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यातील घाण आहे ती निघून जाते. तांदूळ धुवून झाला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आहे. पाणी घालून असंच आपल्याला वीस ते तीस मिनिट ठेवायचं आहे तांदूळ सोक करण्यासाठी. तांदूळ तांदूळ भिजत आहे तोपर्यंत आपण भाज्या कट करून घेऊया. भाज्यामध्ये आता मी इथे दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत, तीन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत आणि एक गाजर घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये भाज्या अजून घेऊ शकता, बीन्स घेऊ शकता, फ्लावर घेऊ शकता. तर मी या सर्व भाज्या आहेत ना त्या कट करून घेते. तर कट करताना आपण कांदा आहे तो उभा कट करायचा आहे आणि एकदम पातळ कट करायचा नाही, का तर तळला गेला की तो लहान होती त्याची साईज आणि मग परत दिसणार नाही कांदा. तर कट करताना आपण थोडासा जाड जाड ठेवायचा आहे अशा साईजमध्ये, एकदम पातळ कट नाही करायचा. तळला की मग तो अजून लहान होतो आणि मग दिसत नाही, त्याच्यामुळे थोडासा असा जाड ठेवायचा आहे. आणि कांदा कट केला की हे पाकळ्या आहेत ना त्या अशा वेगवेगळ्या करून घ्यायच्या. इथे मी सर्व कट करून घेतलेला आहे. तर आता आपण कांदा तेलामध्ये चांगला तळून घेऊया. तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आता सुरुवातीला ते काजूचे दहा ते पंधरा काजूच्या पाकळ्या केल्या आहेत, त्या चांगल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. थोड्याशा लालसर झाल्या की काढायच्या आहेत. बिर्याणीमध्ये कुरकुरीत काजू खायला छान लागतात. पुढे मी खूप साऱ्या टिप्स सांगणार आहे सुटसुटीत आणि मोकळी बिर्याणी तयार होण्यासाठी काय करायचं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. इथे आपले काजू आहेत ते थोडेसे लालसर झाले आहेत, तर मी हे आता काढून घेते.
इथे आता कांदा तळून घ्यायचा आहे. तर कांदा टाकायच्या आधी आपण गॅस एकदम लो करायचा आहे आणि त्यानंतर कांदा टाकायचा आहे. तर थोडा थोडा कांदा टाकायचा, एकदम कांदा नाही टाकायचा, म्हणजे व्यवस्थित तळला जातो. तर इथे मी आधी निम्मा कांदा टाकते त्याच्यामध्ये तळायला. कांदा टाकला की कांद्याचं जे पाणी असतं त्याच्यामुळं तेलाचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळं आता कांदा टाकल्यानंतर गॅस फुल करायचा आहे. कांदा भाजण्या तळण्यासाठी थोडासा टाइम लागतो आपल्याला. इथे कांदा ब्राऊन झालेला आहे. तर या स्टेजला आपल्याला कांदा काढून घ्यायचा आहे. जास्त डार्क ब्राऊन नाही करायचा, कारण तर जरी काढला तरी तेल गरम असतं त्याच्यामुळं तो अजून जास्त काळा पडू शकतो. त्या गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि हा राहिलेला कांदा आहे तो तळून घ्यायचा आहे. तर कांदा टाक टाकतो तोपर्यंत गॅसची फ्लेम कमी करायची. पाहू शकता कांद्याची दुसरी बॅच ही आपली चांगली तळून झालेली आहे. हाही कांदा मी काढून घेते आणि गॅस बंद करत आहे. यानंतर इथे आपल्याला सर्व भाज्या मॅरिनेट करायच्या आहेत. तर त्यासाठी इथे मी एक एक भाज्या टाकते. इथं मी गाजर घेतलेला आहे. यानंतर आपण बटाटा टाकायचा आहे. यानंतर इथे मी वाटाणा घेतला आहे, तो घालते. घातला की इथे मी अर्धी वाटी दही घेतलेला आहे, ते घालणार आहे. दही घातलं की हे पूर्ण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे त्याला भाज्यांना. इथे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे थोडीशी. यानंतर थोडासा पुदिना घालायचा आहे. पेस्ट अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. तर इथे अर्धा चमचा धना पावडर घेतलेली आहे. थोडीशी हळद घेतलेली आहे. बिर्याणी मसाला घेतलेला आहे.
इथे मी दोन चमचा बिर्याणी मसाला घेतला आहे. तर हे सर्व मिक्स करायचं आहे व्यवस्थित. याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीही घालू शकता जर तुम्हाला बिर्याणी थोडी स्पायसी हवी असेल तर. त्यानंतर इथे आपण थोडासा तळलेला कांदा होता तो घालायचा आहे. यानंतर ज्यामध्ये आपण कांदा तळला होता ते एक ते दोन चमचे तेल घेतलेलं आहे, तेही याच्यामध्ये घालते. म्हणजे ते तळलेलं जे तेल आहे त्याचा खूप छान टेस्ट येते याच्यामध्ये. हे थोडंसं मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. ते आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि इथे मी थोडंसं पाण्यामध्ये केसर भिजाय घालणार आहे. तर इथे दहा ते बारा केसर घेतले आहेत मी. इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे. तर याच्यामध्ये आपण तेल घालायचं आहे सुरुवातीला. तर जे कांदा तळलेलं तेल आहे तेच वापरायचं आहे आपल्याला बिर्याणी बनवताना, कारण तर ते तळलेलं तेल आहे ते वापरलं की बिर्याणीची टेस्ट छान येते. तर इथे मी एक मोठी पळी तेल घेतलेलं आहे ते घालते. इथे मी एक तमालपत्र घेतलेलं आहे, अर्धा इंच दालचिनी घेतलेली आहे आणि तीन ते चार लवंग घेतले आहेत ते घालणार आहे. यानंतर आपल्याला मॅरिनेट केलेले जे भाज्या आहेत त्या सर्व घालून घ्यायच्या आहेत. सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. मसाला आहे तो चांगला परतला गेला पाहिजे. तर तीन ते चार मिनिट आपल्याला कमी गॅसवरतीच हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटांनी इथे पाहू शकता तर इथं ते दही आणि मसाले होते त्याच्यामुळे इथं थोडंसं पाणी सुटलेलं आहे. यानंतर आपण काहीचे आहेत कुकरचं झाकण लावून भाज्या आपल्याला पन्नास टक्के शिजवून घ्यायच्या आहेत, पूर्ण शिजवून नाहीत घ्यायच्या.
सात ते आठ मिनिटांनी आपण झाकण काढून पाहायचं आहे. तर भाज्या पन्नास टक्के शिजल्या आहेत. भिजायला ठेवलेला तांदूळ होता तो घालायचा आहे. घातला की हा थोडासा हलवून घ्यायचा. त्याच्यामध्ये पुदिना टाकायचा आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, तळलेला कांदा टाकायचा आहे. तांदूळ घेतले होते तर याच वाटीने बरोबर अडीच वाट्या गरम पाणी घालायचं आहे. एक वाटी, दुसरी वाटी आणि ही अर्धी वाटी. इथे मी बरोबर दीड चमचा मीठ घेतलेला आहे, ते घालते. यानंतर याच्यावरून आपण हे केसरचे जे पाणी केलेलं होतं ते घालायचं, म्हणजे भाताला छान कलर येतो. थोडीशी पुदिन्याची पानं घालायची आहेत. तळलेला कांदा घालायचा आहे. थोडेसे तळलेले काजू घालायचे आहेत. कुकरचं झाकण लावून एक शिट्टी करायची आहे. एका शिट्टीमध्ये ता-, तांदूळ चांगला शिजला जातो. कुकरची एक शिट्टी झाली आहे आणि पूर्ण वाफ जाऊन दिलेली आहे. कुकरचं झाकण काढून पाहू. इथे पाहू शकता बिर्याणी किती छान तयार झालेली आहे. तर लगेच आपण ह्याला हात नाही घालायचा, असंच दहा मिनिटं तरी आपण गार होऊन द्यायची आहे बिर्याणी आणि त्याच्यानंतरच ह्याला हलवायचं आहे. तर मी असंच टोपण न लावता दहा मिनिटं ठेवते गार होण्यासाठी. दहा मिनिट झाले आहेत आणि इथे पाहू शकता आपली बिर्याणी किती छान तयार झालेली आहे. अगदी सुटसुटीत तयार झालेली आहे, मोकळी.
कलरही अगदी छान आलेला आहे. पूर्ण भाज्याही शिजल्या आहेत आणि तांदूळही शिजला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. इथे पाहू शकता बिर्याणी किती छान दिसत आहे. आणि शेवटी आपण याच्यावरून थोडेसे तळलेले काजू ठेवायचे आहेत गार्निशसाठी. आणि यानंतर तळलेला कांदा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत नमस्कार.